अजय मंगल कार्यालयाकडे शांतीनगर मार्गे जाणाऱ्या एका इसमाला चौघांनी अडवून त्याला चाकूचा धाक दाखवून लूटमार केली आहे.
गेल्या सतरा जून रोजी मोतीनगरात राहणारे फिर्यादी संदेश मेश्राम हे दुचाकीने शांतीनगर मार्गाने घराकडे जात असताना त्यांना अजय मंगल कार्यालयाजवळ दोघांनी अडविले. वडाळी राहणारा आरोपी अंकुश गोंडाने, यशोदानगर राहणारा वेदांत मेश्राम तर संजय गांधीनगर राहणारा प्रणय मेश्राम, बेनोडा राहणारा रुपेश उर्फ जग्या सय्याम यांनी मिळून फर्यादीला अडविले. वेदांत मेश्राम याने चाकू काढून धाक दाखविला तर इतरांनी मारहाण करून फिर्यादीच्या खिशातील दोन हजार आठशे रुपये हिसकावून पळ काढला. फिर्यादीने फैजलपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिल्याने पोलिसांनी चौघाविरुद्ध कलम गुन्हे दाखल करून आरोपीच्या शोधात लागले. या दरम्यान शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक पेट्रोलिंगला असताना त्यांना दोन आरोपीबाबत गुप्त माहिती मिळाली असता पोलीस पथकाने सापळा रचून दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. यात वडाळी राहणारा चोवीस वर्षीय आरोपी अंकुश विजय गोंडाणे, बेनोडा राहणारा बावीस वर्षीय रुपेश उर्फ जग्या युवराज सय्याम या दोघांना अटक करून फैजलपुरा पोलिसांच्या हवाली केले. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, सत्यवान भुयारकर, पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, पोलीस कर्मचारी राजेंद्र काळे, जावेद अहमद, दीपक सुंदरकर, गजानन ढेवले, मंगेश शिंदे, संग्राम भोजने, नईम बेग, चेतन कराडे, योगेश पवार, निलेश वंजारी आदी कर्मचाऱ्यांनी कारवाई केली.
यात सर्व आरोपींनी पळ काढला. या दरम्यान पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असता शहर गुन्हे शाखेने सापळा रचून पसार झालेल्या दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलाय. अन्य पसार दोघांचा शोध घेणे सुरू आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.